मी मंदा, Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत VHND कशी भरायची, योगा कार्यक्रम कसा भरायचा आणि जर का तुमचे पोषण ट्रॅकरमध्ये फोटो अपडेट होत नसतील तर त्या ह्याला कसं तो प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा. चला तर आज पहिला आपण पाहणार आहोत, जर का तुमच्या पोषण ट्रॅकरला प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे फोटो अंगणवाडीचा फोटो अपडेट करताना प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं. तर आपण जायचं इथं दैनंदिन मार्गदर्शन इथं जायचं. इथं जाऊन हे रिफ्रेश बटन सारखं प्रेस करायचं. हे 2 3 4 वेळा प्रेस करायचं. तरीही तो प्रॉब्लेम निघाला नाही तर आपण इथं बॅकला यायचं आणि इथं आणखीमध्ये जायचं. होमला यायचं. होमला आल्यावर आपण इथं बॅक आणखीमध्ये जायचं. आणखीमध्ये गेल्यावर इथं AWC profile, AWCचे म्हणजे अंगणवाडीचे भौगोलिक स्थान अपडेट करा असं येते. मग इथं जाऊन आपण अपडेट करायचं. आपण जर अंगणवाडीत असेल तर अंगणवाडीत आहे त्यावेळेला अपडेट करा, म्हणजे तुमचं ते होऊन जाईल. त्यामुळे फोटो लगेच कॅप्चर व्हायला तुम्हाला मदत होईल. ठीक आहे, हे झालं अंगणवाडीचा फोटो कॅप्चर करताना येणारे प्रॉब्लेम. आणि दुसरं म्हणजे आपल्या इथं आता नवीन एक हे आले, ॲप्लिकेशन आले की बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट, म्हणजे आपण जे हे मुलांची किंवा गरोदर स्तनदा मातांची नोंद करणार आहोत त्याची इथं रिक्वेस्ट जाणार आहे ह्या मॉड्यूलला, ह्या ह्याला नवीन आले. इथं ओपन केलं की तुमच्या लक्षात येईल इथं प्रलंबित आहे, ॲक्सेप्टेड किंवा रिजेक्टेड. म्हणजे इथं जर का आपण भरले तर हे का म्हणजे लेटनं भरलं आहे, ते ॲक्सेप्ट झाले किंवा नाही झाले. ॲक्सेप्टेड झालं असेल तर ॲक्सेप्टेड येणार आणि रिजेक्ट म्हणजे काही त्याचे आधार प्रॉब्लेम ते नसेल तर ते रिजेक्ट म्हणून येणार. हे झालं. आता आपण पाहणार आहोत हे कसं भरायचं, योगाचा फॉर्म कसा भरायचा. इथं जायचं आपलं कार्यक्रममध्ये, कार्यक्रममध्ये योगा दिवस निवडायचा. इथं आपण कार्यक्रमाची तारीख घालणार आहोत.
आजची गर्भवती महिला 2, स्तनदा माता 2, 18 मुले, 3 ते 6 वर्षाची मुले, किशोरवयीन मुली, अंगणवाडी सेविका, ANM होत्या का नव्हता, आशा कार्यकर्ती होती तर हे CDPO होत्या का तर नाही. मग इथं सबमिट करायचं. अशा प्रकारे हा योगा दिवसाचा फॉर्म सबमिट झाला. ओके, तुमच्या लक्षात येईल. आता इथं ब्लॉक झाला असेल बघा. ठीक आहे. इथं हे असं झालं म्हणजे फॉर्म सबमिट झाला. आता आपले राहते तिसरं म्हणजे VHND. VHND आता आपल्याला VHNDचा कार्यक्रम जोडायचा आहे. तर आमच्यात कल झाली VHND 21 तारखेला. मग ओके म्हणून टाकणार. सहभागीची संख्या होती 8 आणि हे मी आता सादर करणार. ओके, ही झाली VHND. अशा प्रकारे आपण VHNDचा पण फॉर्म सबमिट केला. आणि ती हे नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.